अनेक लाखो अनुयायी आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी स्टेशनचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी देखील त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. नुकतंच समता दल आहे त्यांनी देखील एक परेड करत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ते गेलेले आहेत. काही कुटुंबीय देखील आलेले आहेत. आज काय भावना आहे?
खूप छान वाटतं. आम्ही दरवर्षी येतो. आम्ही बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळे आम्ही आहोत, ज्यांनी आम्हाला घडवलं, ज्यांनी आम्हाला पूर्ण प्रेरणा दिली पूर्ण जाण्यासाठी, तर त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी येतो आम्ही 14 एप्रिलला.
तेच म्हणणं आहे की आज ते होते म्हणून आज आम्ही आहेत. त्यांचे कोटी कोटी आभार. त्यांनी सगळ्यांसाठी, फक्त एका समाजासाठी नाही तर त्यांनी पूर्ण समाजासाठी, पूर्ण देशासाठी खूप महत्त्वाचे कामं केलेले आहेत. ते कधीही कोणीही विसरू शकत नाही. नेहमी त्यांना अभिवंदन.
जय भीम.
सर्वजण जे म्हणतात की बाबासाहेबांनी जे काही केले ते सर्वांसाठी केलेलं आहे, त्यांना अभिवादन करण्यासाठी असे कुटुंबीय अनेक लाखो अनुयायी आज या स्टेशन पुतळ्याला येत आहेत आणि बाबासाहेबांना जे आहे ते अभिवादन करत आहेत. जर आजूबाजूला पाहिलं तर संपूर्ण परिसर जो आहे कडेकोट सुरक्षा देखील करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी सुरक्षेची खबरदारी देऊन तैनात करण्यात आलेली आहे. तर उन्हाचा देखील तीव्र तडाखा असल्यामुळे ठिकठिकाणी मंडप उभारून राहण्याची आडोसा घेण्याची देखील तयारी करण्यात आली. त्याचबरोबर पाण्याची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. Republican Party of India Vishwabhushan doctor Babasaheb Ambedkar सांस्कृतिक समितीतर्फे अनेक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.